श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशा आहेत सगळे? मजेत असणार, आनंदी असणार आणि सुखी असणार अशी अपेक्षा करते. आजचा विषय मी आपल्यासाठी घेऊन आलेली आहे. आजचा जो विषय खूप महत्त्वाचा आहे आणि सगळे जे आई आहेत आपले त्यांना, मुलांच्या आयांना सांगेल, सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे. आपलं मूल हे यशस्वी व्हावं, अभ्यासात हुशार व्हावं हे कोणत्या आईला वाटत नाही, सगळ्याच आयांना असं वाटत असतं. आणि आता येणारे दहावी आणि बारावी यांच्या परीक्षा येतील, तर परीक्षांमध्ये पास अगदी U P S C M P S सीच्या परीक्षा ज्या असतात ना त्या मुलांसाठी, तर सगळे जे मुलं आहेत आपले, कुठलीही परीक्षा असू द्या, स्पर्धा परीक्षा असू द्यात, कुठल्याही परीक्षा आता चालू होणार आहेत, त्यांच्यासाठी ही सेवा किंवा हा जो मंत्र आहे, दोन मंत्र आहेत, सरस्वती मातेचे मंत्र आहेत, खूप प्रभावी असे मंत्र आहेत. तर तुमचे मुलं जर मोठे असतील बघा, तर त्यांना नक्कीच ही सेवा करायला सांगा. दहावी बारावीचे जे मुलं असतात, सेवा करायला काही जास्त कालावधी लागणार नाही. एक माळ जप करायचा आहे, फक्त एक एक माळ जप करायचा आहे. लहान मुलं असतील तर तुम्ही त्यांच्या डोक्यावर हात ठेवून देखील आपण म्हणू शकतो. जे लहान मुलं आहेत ना त्यांच्या डोक्यावर हात ठेवा, उजवा हात आपला, आणि आईने सेवा केली तरीही चालेल. तर तुम्हाला वाटत आहे की आपलं मूल कुठेतरी म्हणजे अडथळा येतो किंवा प्रॉब्लेम येतोय, अभ्यासात ऐकत नाही किंवा अशा गोष्टी घडत असतात, तर नक्कीच ही सेवा करा. किंवा तुमचा मुलगा अभ्यास करतो तरीही लक्षात राहत नाहीये काही गोष्टी, तर त्याच्यासाठी खूप प्रभावी अशी सेवा आहे. या सेवेमुळे काय घडत असतं खरं सांगू का, म्हणजे सेवा सेवा करत असतो आपण, सेवा करत असताना एक भाव खूप महत्त्वाचा असतो आपल्या मनात, बरोबर. आता जी सेवा सांगणार आहे मी तुम्हाला, ती सेवा ऐका, व्यवस्थित ऐकून घ्या, समजून घ्या आणि आपल्या मुलांना सांगा. जर तुमचा मुलगा मोठ्या परीक्षांना आहे, U P S C, M P S C स्पर्धा परीक्षा किंवा दहावी बारावीच्या परीक्षांसाठी बसणार आहे, त्यांच्यासाठी सांगेल आधी. तर तुमच्या मुलांची जी वाणी असते, जो हा मंत्र म्हटल्यानंतर काय परिणाम होतो, बऱ्याच लोकांचं काय असतं, असं केल्याने मग मुलं यशस्वी होतात का? तुम्हाला सांगू का, हे केल्यानंतर जो मंत्र असतात, काही काही मंत्र जे असतात ते बोलल्यानंतर आपल्या मेंदूचे जे असते हालचालमध्ये चेंज होत असते, व्हायब्रेशन होत असतं. आपण जे मंत्रस्तोत्र बोलत असतो त्याच्यामुळे त्यांच्यात प्रगती होते. हे लक्षात घ्या. लक्षात राहत नाही मुलांच्या, अभ्यास केलेला लक्षात राहत नाही, तर हे कारण असतं त्याचं. अध्यात्माचं वेगळी गोष्ट असते आणि मंत्रस्तोत्र बोलल्यानंतर आपल्या बॉडीमध्ये पण काहीतरी इफेक्ट जाणवतो त्यांचा. म्हणून तुम्हाला सांगेल की खूप महत्त्वाचे असतात सरस्वती मातेचे मंत्र आहेत आपले. तुम्ही कोणत्याही पद्धतीने घेतलं तरीही चालेल. वैज्ञानिक दृष्टिकोन जो असतो तोही आहे इथे आणि अध्यात्म पण आहे. तर तुम्हाला काय सांग करायचंय मुलांचं, आता मुलं जे परीक्षेला बसणार आहेत, मोठे मुलं, त्यांनी स्वतःच करायची ही जी सेवा आहे ती. आपल्या देवघरासमोर बसायचं आहे, एका ग्लासमध्ये किंवा वाटीत तुम्हाला जे योग्य वाटेल ते पाणी घ्या. जसं तुमचं तुम्हाला तांब्या घ्या, पाणी घ्या, फक्त पूर्ण पाणी तुम्हाला प्यावं लागेल एवढं भांडं घ्या तुम्ही. पाणी घेतल्यानंतर देवघरासमोर तुम्ही बसा, पाणी तिथे देवघरासमोर ठेवायचं आहे.
पाटावर ठेवा किंवा देवघरात असं समोर ठेवलं तरीही चालेल. त्याच्यानंतर जो सेवा करत आहे त्यांनी काय करायचे, आपले जे उजव्या हाताचे मधले तीन बोटं जे आहेत ते पाण्यात बुडवायचे आहेत. ठीक आहे, पाण्यात त्या पेल्यामध्ये किंवा जो लोटा घेणार आहे छोटासा, तुम्ही कुठलाही घ्या, स्टीलचा घेतला कुठलाही घेतला तरी चालेल, तीन मधले बोटं बुडवायचे आहेत. बुडवल्यानंतर जो मी मंत्र आता तुम्हाला फ्लॅश फ्लॅश होईल इथे, ठीक आहे, हा मंत्र आता जो मंत्र आहे तो मी तुम्हाला सांगणार आहे, तो इथे फ्लॅश होईल बघते मी, किंवा मग फोटो काढून मागच्या व्हिडिओच्या लास्टला मी नक्कीच टाकते. तो मंत्र तुम्हाला एक माळ बोलायचा आहे, म्हणजे एकशे आठ वेळा बोलायचा आहे. पाण्यात बोट बुडवून ठेवायचे आहेत, एकशे आठ वेळा हा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. आता मंत्र कोणता आहे मी बोलून दाखवते. ओम ह्रीं श्रां श्रीं हम सह थ थ थ थ सरस्वती भगवती विद्याप्रसादम कुरु कुरु स्वाहा हा मंत्र आहे. परत एक वेळा सांगते, ओम ह्रीं श्रां श्रीं हम सहा थ थ ठ ठ सरस्वती भगवती विद्याप्रसादम कुरु कुरु स्वाहा. मंत्र थोडा मोठा आहे, एका कागदावर लिहून घ्या. लिहून घेतल्यानंतर एक वेळा मंत्र म्हटल्यानंतर एक मणी आपल्याला खाली टाकायचं आहे, म्हणजे एक माळ आपल्याला एकशे आठ वेळा हा मंत्र आपल्याला बोलायचा आहे. तीन बोटं उजव्या हाताचे पाण्यात राहू द्यायचे. मंत्र म्हटल्यानंतर जे पाणी असेल, जे तीर्थ तयार झालेलं असेल ते तीर्थ स्वतः ज्याने सेवा केलेली आहे अभ्यासासाठी, तर सरस्वती मातेची जी सेवा केलेली आहे त्यांनी स्वतः हे पाणी जे आहे ते तीर्थ आपण ग्रहण करायचं आहे. ही एक सेवा झाली. तर ही सेवा तुम्हाला सांगेन मी U P S C, M P S C मोठ्या मोठ्या ज्या परीक्षा देतात मुलं त्याच्यासाठी खूप प्रभावी आहे. मुलांच्या मनात भाव असणं खूप महत्त्वाचं आहे. त्यांना सांगायचं आहे की या गोष्टीसाठी त्यांची वाणी जी असते ती शुद्ध होत असते. एखादी मुलगा जर तोत्रा वगैरे बोलत असेल त्यांची वाणी देखील शुद्ध होत असते. हे गुरुमाऊलींनी पाठवलेली सेवा आहे, केंद्राकडून आलेली आहे. म्हणून तुम्हाला सांगेल आवश्यक अशी सेवा आहे. शीघ्र विद्या प्राप्ती होते. ज्या मुलांच्या लक्षात राहत नाही त्यांच्यासाठी पण खूप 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 प्रभावी अशी सेवा आहे. लक्षात राहतं मुलांचं, आठवण राहतं, आठवण म्हणजे वाचल्यानंतर आपल्याला आठवण पण राहायला पाहिजे, म्हणून खूप प्रभावी अशी सेवा आहे. त्यांची बुद्धी जी असते ती तल्लख बनत असते, हुशार बनत असते या सेवेने. तर ही सेवा आपल्या मुलांना करायला सांगायची. आता पुढची सेवा कोणती आहे की आपण बघा लहान मुलं आहेत त्यांना वाचता येत नाही, लिहिता येत नाही किंवा अशा गोष्टी आहेत, किंवा मोठेही करू शकतात. आपल्या स्वतःच्याच आपल्या डोक्यावरती हात ठेवायचा आहे, उजवा हात जो आहे आपला, आणि मोठेही करू शकतात, छोटे मुलं असतील तेही करू शकतात. तुम्हाला वाटतंय की मुलं अभ्यास करत नाही किंवा मुलं करतात पण लक्षात राहत नाही, अशा गोष्टी घड घडत असतील तर पुढचा मंत्र सांगते. तो मंत्र आपल्याला अकरा वेळा बोलायचा आहे, डोक्यावर हात ठेवून, उजवा हात आपल्या डोक्यावर ठेवून. मोरी सुधारही सो सबभांती जासू कृपा नाही कृपा अघाती. हा जी मंत्र आहे छोटासा सरस्वती मंत्र आहे हा आई. सरस्वती मंत्र मी जो हा बोलली आता परत एकदा बोलते. मोरी सुधारही सो सबभाती जासू कृपा नाही कृपा अघाती. हा मंत्र डोक्यावर हात ठेवून आपल्याला अकरा वेळा बोलायचा आहे. खूप सुंदर अशा सेवा आहेत. दोनच मंत्र सांगितले मी, पण खूप खूप प्रभावी असे मंत्र आहेत. आपल्या आपल्या मुलांच्या आता परीक्षा येणार आहेत दहावी बारावीच्या, म्हणून मुलांना आत्तापासून सुरुवात करायला सांगा. रोजच्या रोज मुलांना ही सेवा करायला सांगा. एक माळ जप करायची आहे, जास्त सेवा करायची नाही आहे. एक माळ जप करायला तुम्हाला पंधरा मिनिटं लागतील, जास्त लागणार नाहीत. मुलांना अभ्यासही करणं खूप महत्त्वाचं असतं. असं नाही की तुम्ही मंत्र जप केला आणि पाणी तीर्थ पिलं म्हणजे अभ्यासात पास व्हाल. तुम्ही कष्ट करा, तुमचं नशीब नक्कीच साथ देईल. तुमची सरस्वती माताजी जिभेवर विराजमान होतील तुम्ही जर सेवा केली तर. म्हणून तुम्हाला सांगेल, हे सरस्वती मातेचे मंत्र आहे जे आपले गुरुमाऊलींनी आपल्या सगळ्यांच्या मुलांसाठी पाठवलेले आहेत. सगळ्यांनी याचा लाभ घ्या आणि आपल्या मुलांना हा मंत्र द्या, नक्कीच त्यांच्याकडून सेवा करून घ्या, एवढं मी तुम्हाला सांगेल. चला मग सांगितलेली सेवा जी ती गुरुमाऊलींच्या चरणी आणि स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल तर नक्कीच ना नाही व्हिडिओ शेअर केला आपण दुसऱ्यांना नक्कीच ओरली सांगा असं मी सांगेल. ज्यांचे मुलं दहावी बारावीला असतील त्यांच्यापर्यंत नक्कीच ही सेवा जाऊ द्या, एवढंच मी तुम्हाला विनंती करेल इथे. श्री स्वामी समर्थ.